शेंडेवाडी विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आनंदा तुकाराम मारकड यांची बिनविरोध निवड. लोकनेते आमदार उत्तमराव जानकर साहेब व माजी पंचायत समिती सदस्य मधुकर भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चेअरमन पदाची निवड दिमाखात संपन्न. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकनेते आमदार उत्तमराव जानकर व माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेंडेवाडी विकास सोसायटीच्या चेअरमन पदाची निवड संपन्न झाली. या निवडीमध्ये आनंदा तुकाराम मारकड यांची बिनविरोध चेअरमनपदी निवड करण्यात आली. त्यांना सूचक म्हणून उमाजी महादेव बोडरे, अनुमोदन आनंदा ज्ञानदेव वाघमोडे हे होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेचे बी एच बंडगर हे होते, तर त्यांना सहकार्य शेंडेवाडी विकास सोसायटीचे सचिव जालिंदर वाघमोडे, कर्मचारी बाळासाहेब रणदिवे यांनी केले. आनंदा तुकाराम मारकड यांचा चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज आल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांची बिनविरोध चेअरमनपदी निवड घोषित केली. याप्रसंगी माजी chairman Umaji Mahadev Bodre, vice chairman Shamrao Arjun Waghmode, ज्येष्ठ संचालक माजी चेअरमन खंडू पांडुरंग वाघमोडे, संचालक आनंदा ज्ञानदेव वाघमोडे, रामदास संभाजी वाघमोडे, मल्हारी बापू ढोबळे, दत्तात्रय भानुदास वाघमोडे, कैलास किसन गोरे, श्रीमती ताराबाई रामदास वाघमोडे, इंदुमती मारुती वाघमोडे, तज्ज्ञ संचालक सुनील भालचंद्र पाटील, जगन्नाथ अनंता शेंडे यांच्या उपस्थितीमध्ये चेअरमन पदाची निवड संपन्न झाली. यावेळी माजी सरपंच सावता ढोपे, शंकर मारुती वाघमोडे, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील, किसन ढोबळे, भाऊ पाटील, नागेश बोडरे, भानुदास मोटे, कांतीलाल देवकर, प्रशांत शेंडे, राहुल धायगुडे, राहुल वाघमोडे, अप्पा बंडगर, रामभाऊ धायगुडे, जिजाबा मारकड, मोहन चोपडे, युवराज मारकड, भीमराव मारकड, मच्छिंद्र मारकड, हरी भोसले, विजय बोडरे, बिरू कोडले यांच्यासह आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर उपस्थित होते. या शेंडेवाडी विकास सोसायटीच्या चेअरमन पदाच्या निवडीला मोहिते पाटील गटाच्या चारही सदस्यांनी पाठिंबा दर्शवलाय.